Pune महानगरपालिकेचे सभागृह नेते श्रीनाथ भिमालेंची आयुक्तांवर दादागिरी, दिलीप बराटे यांचा आरोप. सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांनी बुधवारी स्थायी समितीच्या बैठकीत आयुक्तांसोबत दादागिरी केली. यापूर्वी स्मार्ट सिटीच्या बैठकीतही आयुक्त आणि भिमाले यांच्यात वाद झाला होता. भिमाले एकेरी बोलतात, काहीही बोलतात, इंटरेस्टेड विषय आल्यावर स्थायी समितीत येतात, अशा शब्दात विरोधी पक्षनेते दिलीप बराटे यांनी भिमाले यांच्यावर टीका केली. पहा काय म्हणाले आहेत दिलीप बराटे.
आज पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीमध्ये पुणे महानगरपालिकेचे सभागृह नेते श्री भिमाले यांनी आयुक्तांना दादागिरी करता असं संबोधलं आणि तुम्ही काही विषय लादता असं त्यांनी म्हटलं. आयुक्तांनी नियमाप्रमाणे पुणे स्मार्ट सिटीला जे जाहिरात धोरण आहे दोन हजार तीनच्या कायद्याप्रमाणे करता येत नाही असं सांगितलं आणि तुम्ही सतरा बारा दोन हजार अठरा रोजी स्टँडिंग कमिटी आणि जी बीमध्ये जो एकतर्फी ठराव केलेला आहे आणि तो केल्यामुळे तो ठराव जी बीतनं आणि स्टँडिंग कमिटीतनं मागे घ्यावा असं डॉकेट प्रशासनाने स्टँडिंग कमिटीला ठेवलं, परंतु त्याची पर्वा न करता सभागृह नेत्यांनी आयुक्तांना तुम्ही या ठिकाणी दादागिरी करता असं संबोधलं. आणि दुसरी गोष्ट अशी की हा विषय त्यांनी एक महिन्यापुढे टाकण्यासाठी सांगितलं, तर आम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून मी आणि आमचे काँग्रेसी सहकाऱ्यांनी हा विषय मान्य करावा आणि सतरा बारा दोन हजार अठरा रोजी जे स्टँडिंग कमिटी आणि मुख्य सभेला जे दोन्ही ठराव झाले ते माननीय आयुक्तांनी शासनाकडे विखंडित करण्यासाठी पाठवावेत अशी उपसूचना आम्ही त्या ठिकाणी दिली. आणि प्रशासनाने जे डोकं ठेवलं आहे किंवा हे दोन विषय जे आहेत ते रद्द करावे, ते मान्य करावे अशी आम्ही उपसूचना दिली, परंतु त्याला भाजपने विरोध केला, मतदान झालं आणि एकतर्फी मतदान करून त्यांनी हा विषय एक महिना पुढे ढकलला. आम्ही विरोधी पक्षनेते म्हणून आम्ही त्यांना सांगितलं किंवा ही अशी जी अरेरावी आहेत किंवा दंडुकशाही आहे हे अशोभनीय आहे, परंतु त्यांनी असं सांगितलं की बा आमची सत्ता आहे त्यामुळे आम्ही काही करू, परंतु त्यांनी असं सांगितलं की बा आमची सत्ता आहे त्यामुळे आम्ही काही करू.
आम्ही त्यांना सांगितलं बा आमची दहा वर्ष सत्ता होती, पुढे आमची सत्ता आहे ना. आम्ही त्यांना सांगितलं बा आमची दहा वर्ष सत्ता होती, पुढे आमची सत्ता आहे ना, तुम्ही असं कशाला करता? नाही, आम्ही ऐकणार नाही. म्हणजे अशी अरेरावी त्यांनी त्या ठिकाणी केली आणि एकतर्फी सगळा कारभार चाललेला आहे. आमचं तर मत मत असं आहे की बा सभागृह नेत्यांनी काही ठराविक विषय जी बी स्टँडिंग कमिटीमध्ये आले की ते येतात आणि त्याच्यात भाग घेतात, त्याच्यामध्ये त्यांचं काहीतरी वेस्टर्न इंटरेस्ट असतो असं आम्हाला वाटतं आणि त्यामुळे ते कायम येऊन असे वेस्टर्न इंटरेस्ट असलेल्या विषयावर दबाव टाकतात, विरोधकावर दबाव टाकतात, प्रशासनावर दबाव टाकतात, परंतु तो आम्ही धुडकावून लावतो आणि अशा गोष्टीचा आम्ही विरोधी पक्षनेते म्हणून या ठिकाणी जाहीर निषेध करतो. विषय आणत असताना दादागिरी करता, तुमचे मोनोपॉली करता असं त्या ठिकाणी त्यांनी एकेरी भाषेत त्यांना संबोधलं आणि आयुक्तांनी सांगितलं की आम्ही तसं काय करत नाही, आम्ही कायदेशीर मार्गानेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो किंवा तुम्ही अशा चुकीच्या गोष्टी करत जाऊ नका, म्हणून हा प्रस्ताव आम्ही या ठिकाणी आणलेला आहे.
तर आता आम्ही सत्तेत आहोत, मी आयुक्तांसोबत दादागिरी करीत असेल तर आयुक्तांनी बोलावे, बराटे यांना बोलण्याचा काय अधिकार, केवळ प्रसिद्धीसाठी अशा प्रकारे आरोप करण्याचा खटाटोप असल्याचे उत्तर सभागृह नेते श्रीनाथ भिमाले यांनी दिले. तर भांडणे लावण्याचे विरोधी पक्षाचे काम आहे, यांना पुणेकरांनी सत्तेच्या बाहेर ठेवले असल्याचे भिमाले यांनी सांगत पुणे शहराच्या विकासासाठी मला स्थायी समिती सर्वसाधारण सभेत विषय मांडण्याचा अधिकार आहे असे भिमाले यांनी सांगितले.